आहे ठीक प्रत्येकाचं मत वेगळं असू चला वारंवार मला प्रश्न विचारला जातो भारतीय जनता पार्टीस का तुम्ही सोडली मला या संदर्भामध्ये मी सांगितलं की ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी चाळीस वर्ष मी हमाली केली मेहनत केली हे कुणालाही विचारा की जेवढे काही कार्यकर्ते त्या कालखंडामध्ये तयार झाले ते गोपीनाथ मंडे नाथाभाऊ बाबासाहेब फुणकर आणि नितीन गडकरी साहेब यांच्या तालमीमध्ये तयार झालेले कार्यकर्ते आहेत महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदाला सरकार आणण्याच्या संदर्भामध्ये माझी विरोधी पक्ष म्हणून भूमिका मोठी होती हे सगळं असताना नंतर नाथाभाऊला खाली खेचणं आणि मग आपलं नेतृत्व प्रस्तावित करण्यासाठी हा सगळा षडयंत्राचा भाग गिरीश महाजनने केला यामुळे मला त्या ठिकाणी खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवणं आजही माझ्याकडून गुन्हा नाहीच आहे मी काही जमीन घेतलेली नाही एक रुपया मी लावलेला नाही एक मिटिंग घेतली आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टसाठी मला त्याच्यामध्ये अडकवलं ईडीची चौकशी केली आता या संदर्भात आज रोज पाहतो तर आमदारांवर बलात्काराचे गुन्हे होतात ख खटले होतात मंत्र्यांवर काही खटले होतात नैतिकता राहिलेच नाही मला नैतिकच्या पुढे राजीनामा द्यावा लागला कारण गिरीश महाजनला या विभागाचं नेतृत्व हवं तर मंत्रिपद होतं जोपर्यंत नाथाभाऊ मंत्रिमंडळात आहे तोपर्यंत गिरीश महाजनला मंत्रिमंडळामध्ये स्थान नव्हतं आणि म्हणून एक षडयंत्राचा भाग आहे मला त्यानंतर काढल्यानंतर हळूहळू मग सगळ्या संस्था ताब्यामध्ये घेणं यांच्या कोणत्या निवडून आलेल्या संस्था त्या जिल्हा बँक माझ्या हातून निवडून आलेली होती जिल्हा दूध फेडरेशन माझ्या हातून निवडून आलेली होती मी आमच्या सगळ्या ते निवडून आलेली होती कोणतं काम केलं याने कोणतं करतो तो जिल्ह्यासाठी केलं पण नाथाबाचं एक नाव होतं आणि आहे आणि त्यामुळे नाथाभाऊ गेल्याशिवाय मी येणार नाही आणि त्यासाठी त्यांनी हे उपद्रव केले आहे असा माझा आरोप आहे आणि हे सगळं केल्यामुळे सांगला जाणं मला भाजप बा, बा बाहेरगा यावं लागलं ला। नाहीतर भारतीय जनता पार्टी आम्ही स्थापन केले दिवसापासून आहोत भारतीय जनता पार्टीच्या विस्तारामध्ये रक्ताचं पाणी आम्ही केलं यांनी काय केलं आहे जे केलं आहे माणसं जमवले सगळे जमवले महाराष्ट्र पिंजून काढला मुंडेसाहेब असतील डांगेसाहेब असतील साहेब असतील वाहाडणे साहेब असतील किती गांधी नाव मी सांगू शकतो रात्र रात्र परिश्रम आम्ही केल्यासाठी हे कोण आहे त्या बिळावरचे नागोबा सगळ्या आयट्या पीठावर रेगोवारा मारतात फक्त एवढंच कारण होतं की नाथाभोग गेल्याशिवाय मी हे ये मंत्रिपदात येऊ शकत नाही म्हणून त्यांनी आमच्या समाजाची हानी केली आमच्या जिल्ह्याची हानी केली आणि या उत्तर महाराष्ट्राची आमची हानी झाली हो आपण ज्यावेळेस भाजपमध्ये प्रफुल्लोडांसोबतचा या ठिकाणी त्यांच्या प्रोफालवायला या ठिकाणी ट्विट केला आहे त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की हे रिश्ता क्या केला आहे तुमचं हे षडयंत्र जनतेसमोर येऊ लागलं आहे ही गोष्ट खरी आहे की लोढांच्या बरोबर माझा फोटो आहे तो फोटो खरा आहे लोढाने मला त्या ठिकाणी गाडीमध्ये प्रवास करत असताना रस्त्यामध्ये भेटून गुलाबाचं फुल दिलं आणि त्यांनी काही गुलाबी गप्पा गिरीश महाराजांच्या संदर्भामध्ये माझ्याकडे केल्या आणि माझ्याकडं काय काय आहे सीडी आहे माझ्याकडे असे फोटो आहे रामेश्वरचे फोटो आहे अशा स्वरूपाची चर्चा त्यांनी माझ्याकडे केली बाकी गुलाबी भाषणाची काही चर्चा हेच गुलाबी भाषणं चालवते गिरीश महाराजांच्या कर्तृत्वाचे त्यामुळे काही दुसरा विषय त्याच्यामध्ये असू शकत नाही मीच त्यांना म्हटलं की तुम्ही गुलाबी भाषा माझ्यावर करता मला तर मला पुरावा देऊ आणून दाखवा म्हणजे मी बघतो तर त्या दरम्यान गिरीश भाऊ तुम्ही त्यांना हॉटेलमध्ये घेऊन गेले आपली कोणते हॉटेल ती मुंबईमधल्या ग्रँड अॅम्बॅसेडरच्या जवळ त्या हॉटेलला घेऊन गेले तीन महिने त्याचे पाय चेपत बसले ह्या गुलाबी भाषेबद्दल ह्या इनाक गोष्टी माझ्याकडे येण्यासारख्या होत्या पण तुम्ही त्याला घेऊन गेले आणि त्या हॉटेलमध्ये त्याचे तीन महिने पायदापत असल्यामुळे ती, ती, माला ती, माला ती जी माहिती आहे ती मला उपलब्ध होऊ शकतली नाही नाहीतर लोढा मला ती माहिती देणारच होता या संदर्भात बोलणं चालू लोढांशी आपण जसं की ते देणारच होते लोढाची माझी चर्चा झालेली होती तोच मला भेटला होता मी काही त्याला भेटलो नव्हतं तो मला भेटला होता आणि गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये आणि रामेश्वर नायकांच्या संदर्भामध्ये काही माहिती माझ्याकडं आहे ती मला उघड करायची आहे ते तुमच्या माध्यमातनं असे त्यांनी ते असलेली माहिती अशा स्वरूपाचं त्यांनी माझ्याशी संभाषण करताना सांगितलं तर गप्पा मधला हा भाग आहे जे मला गाडीमध्ये फुल देताना ज्या गप्पा मारल्या त्याच्यामधल्या ह्या गप्पा त्याच्यामध्ये होत्या आणि त्या माध्यमात त्यांनी ते द्यायचं मान्य केलं परंतु नंतरच्या कालखंडामध्ये त्याच्यावर दबाव आणला आणि त्याला त्या ठिकाणी मग गिरीश महाजन त्या हॉटेलमध्ये घेऊन गेले मग त्याचे पाय दाबत बसले नाहीतर त्याने ता तर ता सांगितलं होतं की मी माझ्याजवळ सारे प्रकार आहे आणि मी गिरीश महाजनांच्या आणि रामेश्वर नाईकांनी मला धमकी दिली हेही त्याने सांगितलेलं होतं आणि त्यामधून त्याने बटन दाबलं तर सारा हिंदुस्तान हादरेल असं सा वारंवार सांगितलं मग असं त्याच्याकडं काय होतं बटन दाबलं तर गिरीश भाऊ तुम तुम्ही दुसऱ्या बाजूकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न करत आहात माझे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर सोडून बाकीच्या प्रश्नांकडे वळतात की गुलाबी गप्पा गुलाबी तुम्हीच करू शकता माझं काय तर गुलाबी गप्पा करण्याचं वय आहे का त्या संदर्भात त्यांनी जे मला दिलं ते तुला सांगितलं आणि दुसरं असं आहे की माझं चॅलेंज का स्वीकारत नाही गिरीश भाऊ तुम्ही माझं चॅलेंज वारंवार मी करतो की माझ्या मुलाच्या संदर्भामध्ये एवढा गंभीर आरोप केल्यानंतर तुमचे पत असेल किंमत असेल ताकद असेल सरकारमध्ये खरं असेल तर मी समजेल की तुमच्या सरकारमध्ये काही किंमत नाही नुसतं बडबड करतो जा ना सी बी आय सी बी आयची इन्क्वायरी लाव ना मुलाच्या मृत्यूच्या संदर्भात तुम्हाला संशय आहे तुम्ही बोलता वारंवार तर सी बी आयची इन्क्वायरी लावायला तुम्हाला कोणी अडवलं पण तुमच्यामध्ये तर ताकद नेवायला माहीत आहे कारण वर्क तुमची किंमत नाही आहे जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद तुम्हाला आहे तोपर्यंत तुमची किंमत तो देवाभाऊनं काढला की तुमची किंमत कुत्र्यासारखी गल्लीतल्या आणि त्यामुळे मी सांगतो ह्याच्या स्वीकारा मी सांगितलं की पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची इन्क्वायरी झाली ईडी इन्कम टॅक्स आणि अँटी करप्शन ह्या पाच वेळा माझी चौकशी घरं घरादरा त्यांनी शोधून काढले काही मिळालं नाही मग माझं आव्हान आहे ना तुम्हाला की तुमच्या प्रॉपर्टीची चौकशी करायचं तुम्ही जरा वार्दोकरांना आव्हान करा वार्दो ना की हो माझ्या प्रॉपर्टीची खुली चौकशी करा काय असलं तर मी देतो मग त्या बी एच आरच्या संदर्भामधल्या घेतलेल्या प्रॉपर्ट्या असतील काय म्हणातलं प्रॉपर्टी आहे तुमच्याकडे जमीन नाही काही नाही तुमचा काही तुम का व्यवसाय नाही आणि त्यासमोर इतके करोडो रुपये आणलेच कुठून याचं मला आश्चर्य आहे आणि माझे कुठून आले मी सांगितलेलं आहे त्यामुळे आता तुमच्या याची चौकशी करून सत्य बाहेर यावं अशी माझी अपेक्षा आहे त्यांचाच आधार घेऊन तुम्ही गिरीश महाजनांवर बिनबुडाचे आरोप करताय की काय व्यथा आहे तुमची अशी गिरीश महाजननी त्या वाला वाटली मी बिनबुडाचे आरोप गिरीश महाजनवर करत नाही प्रफुल्ल लोढाने जे वक्तव्य केलेलं आहे यांनी या ठिकाणी मुक्का फोटो टाकला माझा मी बोलका फोटो टाकला होता प्रफुल्ल लोढाचा आणि मी प्रफुल्ल लोढाचे आरोप आहेत की माझ्याकडे आहेत आणि मी ते स्वतः पाहिले होते त्याच्याकडचे म्हणून मला विश्वास आहे तुमची काय व्यथा झाली असं म्हणतात की तुमची व्यथा काय आमची व्यथा काहीच नाही आहे मला कशाची व्यथा वेदना लावली आहे त्याच्यामध्ये व्यथा वेदना हीच आहे की माझ्या मुलाच्या संदर्भातलं गंभीर आरोप केल्यानंतर मला वेदना होणारच आहे मला व्यथा राहणारच आहे कारण गिरीशला मुलगा नाही त्यामुळे तो असं बोलू शकतो पण ज्याला मुलगा आहे आणि ज्याचा मुलगा गेला त्याचं दुःख फक्त त्यालाच समजू शकतं भाऊ गिरीश महाजनांनी हनी ट्रॅपचं प्रकरण नाकारलं होतं त्याच्यावर विजयी वडेट्टीवारांनी असं म्हटलेलं आहे की सगळं समोरील थोडा दम धरा आणि मला वाटतं की या संदर्भामध्ये कालही परवाही मी सांगितलं होतं की हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये जे गुन्हे दाखल झाले प्रफुल्ल लोढावर त्यास पुरावा काहीतरी असल्याशिवाय तो गुन्हा दाखल होणार नाही ना का त्यांच्यावर इतके गुन्हे गुन्ह्या त्याला फालतो कडकवलं त्याच्यामध्ये आणि टाकलं त्याच्यामध्ये मग असे काय पुरावे तो, तो, का पुरा तो प्रफुल्ल लोढाके आहे त्यांनी काय काय कोणत्या माणसाचे कोणत्या मंत्र्याचे पुरावे तुमच्याकडे दिले आणि वारंवार त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याला डांबून ठेवण्याचा प्रयत्न का होतो आहे त्याच्याकडे जर काही पुरावे असतील तर पुरावे पोलीस घेतील आणि ते जनतेबाहेर येतील याची शक्यता फार कमी आहे कारण त्याच्यामध्ये मंत्र्यांचेच कार काळे कृत्य येणार आहे कोणा आमदारांचे येऊ शकतात कोणाच्या जवळच्या माणसाचे येऊ शकतात आणि हे जर मंत्र्यांचे त्याच्यामध्ये येत असतील तर पोलीस ते जाहीर करतील असं तुम्हाला वाटतं का म्हणून कुठेतरी या गोष्टीचं वळण जे आहे वेगळं आहे सरकारने हे जाहीर करावं की या संदर्भामध्ये प्रफुल्ल लोढाला हे सगळे व्हिडिओ माझ्याकडे मिळाले या संदर्भामधल्या महिलांचे नावं घेऊ शकत नाही पण पंडितांना हे चित्रण मिळालं हे व्हिडिओ मिळालं ते व्हिडिओ मिळाले जाहीर तर करा ना कमी नाकर तीन तीन एफ आय आर दाखल करायचे त्याच्यासमोर सगळ्यामध्ये प्रफुल्ल लोढाच्या मुलाने मात्र तुमच्यावरच आक्षेप घेतला आहे की नाथाचं षडयंत्र आहे मोठ्या साहेबांचं षडयंत्र असं आहे प्रफुल्ल लोढाचा मुलगा आणि त्याचे कुटुंब आत्तापर्यंत काही बोलत नव्हते पण ते मागच्या आठवड्यामध्ये गिरीश भावनं जाऊन भेटले आणि गिरीश भावनं भेटल्यानंतर त्याचा सूर बदलला याचं कारण आता तुम्ही समजू शकता अजित पवार म्हटलेले आहे दम द्यायचं बंद करा ट्रॅप असेल तर बाहेर येऊ द्या एक इशारा विरोधकांना अजित पवारांनी ट्रॅपवरून अजित पवार म्हटलेले आहे दम द्यायचं बंद करा हनी ट्रॅप असेल तर बाहेर येऊ द्या असा विरोधकांना इशारा अजित पवारांनी ठीक आहे विरोधक त्यांचं काम करत राहतात सत्ताधारी दाबण्याचं काम करतात त्यामुळे विरोधकांना पूर्ण ताकद लावूनही या संदर्भामध्ये जर पुरावे आणायचे प्रयत्न केला तर सरकार त्यांच्यावर धडपण आहे त्यांना देऊ देत नाही आम्हाला आणताना फार कठीण गाळत जात आहे आणि त्यामध्ये वेडट्टीवार यांनी सांगितलं असेल का या संदर्भात आणखी काही चर्चा असतील सर्व मिळून प्रयत्न करून हे शेवटापर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न राहील इंडियन एक्सप्रेसने एक वृत्त दिलेलं आहे इंडियन एक्सप्रेसने वृत्त दिलेलं आहे त्यात म्हटलं की मी गिरीश महार यांचं मंत्रिपद काढून नार्वेकर यांना दिलं जाणार आहे सुधीर मुनगंटीवार यांना परत अध्यक्षपद दिलं जाणार आहे असं म्हटलं होतं का मला याबाबत माहिती नाही वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर कृषी मंत्री जिल्ह्यावर येत आहेत त्या पार्श्वभूमीवर त्यांचे जो व्हिडिओ रमी खेळताना आहे त्याची चौकशी केली जाणार आहे की तो नेमका व्हिडिओ कोणी काढला वादग्रस्त वक्तव्य यांनी केलं आणि त्या संदर्भामध्ये सर्वांकडून मागणी झाली की अशा प्रकारचा रमीचा डाव या ठिकाणी खेळता नये व आवश्यकता नाही त्यांचं म्हणणं आहे मी रमी खेळतच नव्हतो पण ते चित्रण पाहताना त्याच्यामध्ये दिसत आहे आता हा व्हिडिओ बाहेर काय का आला तपासाचा भाग आहे त्यामुळे तपास करताय ते बाहेर येईल जगासमोर आणला ठीक आहे पोलीस तपासामध्ये रोहित पवारांनी आणलं का एकनाथ खडसेने आणलं तपासात येईल ना बाहेर पाटील यांनी केलेली सांगलीमधले वाळवा तालुक्यामधले हर्षल पाटील या जलजीवन मिशनच्या सब कॉन्ट्रॅक्टरने हत्या केलेली आहे कारण त्याचं बिल मिळालेलं नाही आहे या राज्यामध्ये जलजीवन मिशन आणि अन्य मिशन धरून जवळ नव्वद हजार कोटी रुपयाची बिलं थकलेली आहे आणि हे बिलं मिळत नाही दोन दोन तीन तीन वर्ष झाली म्हणून आता शेवटी कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करायला लागले जळगाव जिल्ह्यामधली स्थिती याच्यापेक्षा वेगळी नाही आहे आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास मोठ्या कोट्यावधी रुपयाचे बिलं थकलेले आहे इथं आंदोलनही कर कॉन्ट्रॅक्टरने केलं आहे आणि त्यांनी पण धमकी दिली होती की शेवटी आम्हाला आत्महत्या करावी लागेल ह्या का तिजोरीमध्ये पैसा नाही सरकार आर्थिकदृष्ट्या दुबळं झालेलं आहे कॉन्ट्रॅक्टरचे बिलं न दिल्यामुळे कामं प्रलंबित आहे आणि आता हर्षल पाटलांनी या ठिकाणी आत्महत्या करणं ही या राज्याच्या दृष्टिकोनातनं लांछनास्पद बाब आहे